प्राचीन भारताच्या अद्भुत कथा, प्राचीन भारताच्या अद्भुत कथा.
माता भगिनींनो आणि बांधवांनो, प्रमोदचा तुम्हा सर्वांना प्रणाम. कथासरित्सागर व्हिडिओ मालिकेच्या तेराव्या भागात आपलं स्वागत आहे. मागील बाराव्या भागात आपण पाहिलं की वररुची हा योगनंदाचा मंत्री झाल्यावर पाटलीपुत्रामध्ये स्थायिक झाला आणि त्याच्या आई आणि गुरूंसह समृद्धीचा आनंद घेत राहिला. त्याच्या तपश्चर्येनं प्रसन्न होऊन गंगाजी त्याला दररोज भरपूर सोनं देत असत आणि त्याच्या शरीरस्थ असलेली सरस्वती नेहमीच त्याच्या कामामध्ये सल्ला देऊन त्याला मदत करीत असे. येथे आपला कथासरित्सागराच्या पहिल्या कथापीठ नामक लंबकाचा चौथा तरंग समाप्त झाला होता. आता वररुचीने काणभूतीला सांगितलेल्या पुढील कथेने पंचम तरंगाला आपण सुरुवात करूया. वररुचीनंतर सांगू लागले की काही काळानंतर योगनंद भोग, वासना, क्रोध इत्यादींच्या प्रभावाखाली भोगलालसेला बळी पडला. अनियंत्रित सत्ता मिळाल्यानंतर योगनंद गजेंद्रासारखा उन्मत्त झाला आणि त्याची विचारशक्ती देखील नाहीशी झाली. तो काहीही योग्य विचार करू शकत नव्हता. मंडळी, कोणीतरी अगदी बरोबर म्हटलंय की अचानक मिळालेल्या सत्ता आणि संपत्तीमुळे कोण वेडा होत नाही. वररुची पुढे म्हणतात, मग मी असा विचार केला की या राजा योगनंदाने आपल्या मनावरील ताबा तर साफ गमावलेला आहे. त्याच्या कार्याबद्दल आणि कल्याणाबद्दल मी काळजीत असल्याने माझं कर्तव्य तर योग्यरित्या पार पडत नव्हतंच, पण ते भ्रष्टही होत चाललं होतं. म्हणून आता मी शकटालला मुक्त करून माझ्या मदतीसाठी घेण्याकरता त्याला का बरं वाचू नये? ठीक आहे, शकटाल मुळात योगनंदाचा शत्रू आहे, पण जरी समजा त्यानं राजावर हल्ला केला तरी तो माझ्या उपस्थितीत काय करू शकणार आहे? असा विचार करून मी सर्व व्यवस्था केली आणि शकटालला त्या अंधाऱ्या विहिरीतनं बाहेर काढलं. कारण साधारणतः ब्राह्मण जात स्वभावाने मृदू असते, पण शकटालच्या मनात मात्र काहीतरी वेगळंच चाललं होतं. त्याला त्याचं काम पूर्ण करायचं होतं, म्हणजे योगानंदाविरुद्धचा सूड घ्यायचा होता. त्याला बरोबर कल्पना होती की वररुचीच्या उपस्थितीत योगानंदाचा पराभव होऊ शकत नाही आणि म्हणून यावेळी आपण बगळ्यासारखे नम्र धोरण स्वीकारलं पाहिजे आणि नीट विचार करून काही काळ संधीची वाट पाहिली पाहिजे. प्रयत्नांती माझ्या संमतीनं आणि मान्यतेनं शकटालला पुन्हा मंत्रिपद मिळालं आणि तो राज्यासाठी काम करू लागला. मात्र या दरम्यान तो सारखा माझ्या बुद्धिमत्तेची परीक्षाही घेत राहिला. एकदा योगानंद शहराबाहेर गेला होता, मी त्याच्यासोबत होतो. तो गंगेच्या काठावर चालत असताना गंगेचा प्रवाह पाहत होता आणि अचानक त्याला पाचही बोटं जोडून गंगेत तरंगत फिरणारा एक हात दिसला. त्यावेळी राजाने मला बोलावून विचारलं की हे काय आहे?
मला कळलं की हा शकटालने केलेला काहीतरी उपद्व्याप आहे. मग मी माझ्या दोन्ही बोटांनी त्या नदीतील हाताच्या दिशेने इशारा केला आणि तो हात नदीत गायब झाला. जेव्हा तो हात अशा प्रकारे अदृश्य झाला तेव्हा राजानं पुन्हा मला मोठ्या आश्चर्यानं विचारलं की याचा अर्थ काय? मग मी म्हणालो की पाच बोटं दाखवत त्या हातानं विचारलं की जेव्हा पाच एकत्र येतात, म्हणजेच पंचमहाभूतांची शक्ती एकत्र येते, तेव्हा कोणतं बरं काम असाध्य आहे? आणि उत्तर म्हणून मी त्याला दोन बोटं दाखवली. जर दोन्ही म्हणजे एकाच विचारांचे दोन जण म्हणजे जीव आणि ईश्वर एकत्र झाले तर जगात काय अशक्य आहे? अशा प्रकारे जेव्हा मी राजाला उत्तम गूढशास्त्र आणि चांगला तर्क सांगितला तेव्हा राजा खूप आनंदी झाला आणि माझं ज्ञान आणि मी दोन्हीही अजिंक्य आहोत असं समजून शकटाल मात्र अत्यंत दुःखी झाला. वररुची म्हणतात की इंद्रिय सुखांच्या आसक्तीमुळे राजा योगनंदाचे मन भ्रष्ट झालं होतं. एकदा राजा योगनंदाने त्याच्या प्रासादाबाहेर एक ब्राह्मण अतिथीला आपली मान व तोंड वरच्या बाजूला करून राजप्रासादाकडे बघताना पाहिलं. नंतर सहज त्यानं त्याच्या राणीला प्रासादाच्या खिडकीतून त्या ब्राह्मणाकडे बघताना पाहिलं. एवढ्यावरूनच त्या राजानं त्या ब्राह्मणाला दुष्ट आणि दुराचारी मानलं आणि त्याला ठार मारण्याचा आदेश दिला, कारण मत्सर हा शहाणपणाचा शत्रू आहे. राजाच्या आदेशानुसार जेव्हा सैनिक ब्राह्मणाला वधस्तंभाकडे घेऊन जात होते तेव्हा चमत्कारानं बाजाराच्या मध्यभागी विक्रीसाठी ठेवलेला एक मेलेला मोठा मासा ते दृश्य पाहून हसायला लागला. राजाला हे जेव्हा कळलं तेव्हा तो आश्चर्यचकित झाला आणि त्यानं ब्राह्मणाची हत्या थांबवली. नंतर त्यानं मला बोलवून मृत मासा हसण्याचं कारण विचारलं. मी राजाला सांगितलं की मी विचार करून तुम्हाला सांगेन, असं म्हणत मी राजवाडा सोडला. नंतर जेव्हा मी एकांतातील एका ताडाच्या झाडाखाली एकटा बसलो होतो तेव्हा मी सरस्वतीचं ध्यान केलं आणि त्यावेळी सरस्वती प्रकट झाली आणि मला म्हणाली की आज रात्री तू ह्या ताडाच्या झाडावर लपून बस, म्हणजे मग तुला इथे मेलेला मासा बाजारात हसण्याचं कारण नक्कीच समजून येईल. हे जाणून मी रात्री तिथे गेलो आणि त्या ताडाच्या झाडावर चढून बसलो आणि रात्री मला एक भयंकर राक्षसी तिच्या लहान मुलांसह आलेली दिसली. राक्षसीच्या भुकेलेल्या मुलांनी जेव्हा खाण्याकरता अन्न मागितलं तेव्हा राक्षसी म्हणाली, आज थोडं थांबा, मी सकाळी तुम्हाला भोजनास ब्राह्मणाचं मांस देईन. आज त्या ब्राह्मणाला मारण्यात आलेलं नाही. मुलांनी विचारलं की आज त्या ब्राह्मणाला का मारण्यात आलं नाही? मग राक्षसी म्हणाली की त्या ब्राह्मणाला पाहून मेलेला मासा देखील हसायला लागला, म्हणून त्याला मारण्यात आलं नाही. मग मुलांनी विचारलं की मेलेला मासा का हसला? तेव्हा राक्षसी म्हणाली की राजाच्या सर्व राण्या या चारित्र्यभ्रष्ट झालेल्या आहेत. राजाच्या राणीचा महाल स्त्रियांच्या वेशात असलेल्या अनेक पुरुषांनी भरलेला आहे, पण या गरीब ब्राह्मणाला कोणताही दोष नसताना मारलं जात आहे. असा विचार करून मेलेला मासाही हसला.
राक्षसीचे हे शब्द ऐकून मी तिथून मात्र पळून आलो आणि सकाळी मी राजाला माशाच्या हसण्याचं कारण सांगितलं. माझ्या सूचनेनुसार राजाने त्याच्या राण्यांच्या महालाची झाडाझडती घेतली आणि त्यात मग त्याने राणीच्या महालात महिलांच्या वेशात राहणाऱ्या अनेक पुरुषांना पकडलं. मी सांगितलेली गोष्ट जेव्हा खरी ठरली तेव्हापासून राजा माझा खूप आदर करू लागला आणि त्या ब्राह्मणालाही त्यानं मुक्त केलं. परंतु राज्यात अशी अराजकता पाहून मला मात्र वाईट वाटत होतं. वररुची पुढील गोष्ट सांगत म्हणाला, एकदा काय झालं की एक नवीन चित्रकार राजाकडे आला. त्यानं महादेवी आणि योगनंद यांचं चित्र पटलावरती इतकं जिवंत वाटावं अशा पद्धतीने रंगवलं की ते चित्र फक्त बोलण्याचं शिल्लक होतं. असं वाटत होतं की चित्रित केलेली व्यक्ती लगेच बोलेल. राजा त्या चित्रकारावर प्रसन्न झाला आणि त्यानं त्याला भरपूर पैसे दिले आणि ते चित्र त्याच्या राजवाड्यातील खाजगी शयनागाराच्या भिंतीवरती टांगलं. एकदा मी काही कामासाठी राजाच्या शयनागारामध्ये गेलो होतो, तेव्हा मला त्या चित्रात राणीच्या चित्राची संपूर्ण शारीरिक आणि सौंदर्य वैशिष्ट्य दिसली. इतर सर्व वैशिष्ट्यांच्या तुलनेत माझ्या शरीर सौंदर्याच्या अभ्यासामुळे आणि माझ्या प्रतिभेच्या आधारे आणि कल्पनाशक्तीने मला असं कळलं की तिच्या कमरेवर एखादा तीळ असावा, म्हणून मी तिथे तिळाचं चिन्ह बनवलं आणि राणीच्या चित्राला संपूर्ण सौंदर्य लक्षणाने युक्त केलं. काही काळानंतर जेव्हा राजा त्या राजवाड्यात आला तेव्हा त्याला मी बनवलेल्या त्या तिळाचं चिन्ह दिसलं आणि तो तीळ पाहून राजाने निवासस्थानाच्या रक्षकांना विचारलं की ते चिन्ह कोणी बनवलं. त्या रक्षकांनी त्याला माझं नाव सांगितलं. राजाला वाटलं राणीच्या वस्त्रांखाली लपलेल्या गुप्त प्रदेशाच्या या चिन्हाबद्दल त्याच्या स्वतःशिवाय इतर कोणालाही माहीत नाही, तर मग या वररुचीला कसं कळलं? म्हणजे वररुचीने माझ्या राणीला गुप्तपणे भ्रष्ट केलं असावं आणि म्हणूनच त्यानं येता जाता राणीच्या निवासस्थानी पुरुषांना स्त्रियांच्या वेशात पाहिलं असावं, असा विचार करून योगनंद रागाने पेटून उठला. मूर्खांच्या सर्वच गोष्टी मूर्खपणाच्या असतात हे मात्र खरं आहे. आणि मग राजानं स्वतंत्रपणे शकटालला बोलावलं आणि सांगितलं की वररुचीने राणीच्या पातिव्रत्याचा भंग केला आहे, म्हणून तुम्ही त्याला ठार करा आणि जशी तुमची इच्छा, असं म्हणत शकटाल त्याच्या घरी गेला. मंडळी, यानंतरची गोष्ट आता आम्ही तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये सांगू. जर तुम्हाला हा प्रकल्प आणि व्हिडिओ आवडला असेल तर कृपया सबस्क्राईब, लाईक, कॉमेंट करा आणि शेअर करा. तर आता आपण निरोप घेऊया. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत सुखात राहा, आनंदी राहा, तुमच्या आरोग्याची काळजी घ्या आणि ही गोष्ट मुलांना मात्र जरूर सांगा. नमस्कार.
प्राचीन भारताच्या अद्भुत कथा, प्राचीन भारताच्या अद्भुत कथा.